महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं खच्चीकरण करण्यासाठी मिर्झा राजे जयसिंगाच्या या राजपूत राजाला त्यांना पाठवलं. मिर्झा राजांनी छत्रपती शिवाजी राजांचं खच्चीकरण केलं. 23 किल्ले मागून घेतले, 23 किल्ले छत्रपतींनी दिले. फक्त 23 किल्ले दिले नाही तर आग्र्याला बादशाच्या भेटीसाठी तुम्हाला बोलवलेलं आहे, अन्यथा आम्ही अट मंजूर करणार नाही. त्याच्यामध्ये अटी टाकल्या, नियम टाकले आणि सोबत येताना शिवबाराजे तुम्हाला 9 वर्षाच्या संभाजीराजांना सुद्धा न्यावं लागेल. आता दिल्लीला जायचं आहे, आग्र्याला जायचं आहे आणि एका 9 वर्षाच्या पोराला संभाजीराजे सोबत नेतात. कुणाच्या भेटीसाठी? तर ते काही येईना जवाईना घर जाणार नाही, दुश्मनाच्या घरी जाणार आहे. कधी काय होऊ शकतं सांगता येत हा. तिथे मामाच्या गावाला जायचं नाहीये, दुश्मनाच्या गोठ्यात जायचं आहे. आणि एका 9 वर्षाच्या संभाजीराजांना छत्रपती शिवाजीराजांनी सोबत नेलं. छत्रपती संभाजी महाराज छावा होतोय आणि छावा असण्यासाठी सुद्धा बाप सिंह असावा लागतो. बाप सिंह होता म्हणून छावा जन्माला आला, लक्षात घ्या. संभाजी महाराजांना सोबत नेलं, 9 वर्षाचे संभाजीराजे सोबत नेले, आग्र्याला बादशाच्या भेटीसाठी नेलं. ज्या वेळेस 9 वर्षाच्या राजबंडा संभाजीराजाला त्या औरंगजेबानं पाहिलं, शिवाजीराजांचा अवमान केला, पण ज्या वेळेस संभाजीराजांना एवढ्या एवढ्याशा 9 वर्षाच्या पोराला राजबंडा संभाजीराजांना त्या औरंग्यानं पाहिलं आणि संभाजीराजांना बघितल्याबरोबर त्या औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना. कुणाला? कुणी? दुश्मनाने, विरोधकाने, शत्रूने संभाजीराजांची प्रतिकृती बघून, संभाजी महाराजांची शरीरयष्टी बघून एका 9 वर्षाचा पोरगा एवढा देखणा दिसत होता, एवढा राजबंडा दिसत होता की शत्रूने सुद्धा एक हत्ती भेट म्हणून द्यावा. औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना. वय वर्ष 9. दिलेर खान बाजूला होता. तो दिलेर खान छत्रपती संभाजी महाराजांची थोडी मस्करी करावी म्हणून म्हणतो, क्या शंभूराजे, आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इसे आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? दिलेर खान कोणाला विचारतो? एका 9 वर्षाच्या पोराला विचारतो. आता ऐका 9 वर्षाच्या पोराचं उत्तर. दिलेर खान म्हणत होता संभाजीराजांना, क्यों शंभूराजे, आप इतने छोटे और हाथी इतना बड़ा, इसे आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एका 9 वर्षाच्या पोरानं दिलेलं उत्तर आहे. संभाजीराजे शंभूराजे त्या दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालतात आणि त्या दिलेर खानाला सांगतात, दिलेर खान है तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, मगर हमारे आबा साहब ने जो किले आपको दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे ले जाओगे?
9 वर्षाचा पोरगा म्हणतो, अरे हाय तर फक्त जनावर आहे, याला ओढता येईल, याला ताणता येईल, याला महाराष्ट्रात घेऊन जाता येईल, पण माझ्या बापाने जे किल्ले तुला दिलेत त्या आग्र्यात कस काय घेऊन येशील? एका 9 वर्षाच्या पोरानं दिलेलं उत्तर आहे. आणि ज्या वेळेस या संभाजीराजांना पकडण्यात येतं, या मराठी मातीचं एक दुर्दैव आहे. जेव्हा ह्या मराठी मातीचं एक दुर्दैव आहे, आपल्यातूनच कुणीतरी पुढे गेला तर आपली माणसं त्याचे पाय मागे ओढल्याशिवाय राहत. शिवाजीराजे गेल्यानंतर 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संभाजी महाराजांनी एकही लढाई हरले नाही, एकही युद्ध हरले नाही. संभाजीराजांच्या पाठीमागे खंजीर खुपसला. ज्या लोकांची तोंडासमोरून वार करण्याची हिंमत नसते ती लोक कुठून वार करतात? आपल्याच लोकांनी घातपात केला, आपल्याच लोकांनी. संभाजी महाराजांचे सख्खे मेवणे गणोजी शिर्के ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं, सख्खे शालक. ज्या वेळेस संभाजीराजांना आपल्याच माणसाने पकडून दिलं, पाठीमागे खंजीर खुपसला, नाही तर कोणाची ताकद नव्हती. एका सिंहाला पकडण्याची, एका छाव्याला पकडण्याची संभाजीराजांना घातपात करून पकडण्यात आलं. पाठीमागे खंजीर खुपसला, पाठीमागून वार केला, संभाजीराजांना पकडून दिलं. औरंगजेबाच्या गोठ्यामध्ये ज्या वेळेस संभाजीराजे येतात, या महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ सुपुत्र एका वेळेस औरंग्याच्या दरबारात आले होते. त्या औरंग्यानं छत्रपती संभाजीराजांना बघून एक हत्ती भेट म्हणून दिला होता. त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून दिलेलं उत्तर आणि या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संभाजीराजांनी औरंगजेबाला एवढं सडो की पडो करून ठेवलं की औरंगजेबाला स्वप्नात सुद्धा संभाजी महाराज दिसत होते. स्वप्न असायचं एवढं शौर्य संभाजी महाराजांचं. संभाजीराजांना घातपात करून औरंगजेबाला पकडून दिलं. ज्या वेळेस या महाराष्ट्राचा राजा शंभू राजा ज्या वेळेस त्या औरंगजेबाच्या समोर उभा राहतो, एक वेळ अशी होती, या महाराष्ट्राचा जाणता राजा होता आणि ह्या संभाजीराजांना औरंगजेबाच्या दरबारासमोर उभं केलं जातं. औरंगजेबाचे सगळे सैनिक जेवढे सरदार होते तेवढे सरदार जेवढे उभे होते दरबारामध्ये, हातात जे सापडेल ते या महाराष्ट्राच्या राजावर मारून फेकताय, ते या महाराष्ट्राच्या राजाला मारताय. हातात जे सापडेल ते माझ्या संभाजीराजांना मारण्यात येत आहे. लाकडी साखरदंडामध्ये संभाजीराजांना बांधलेला आहे, लाकडी साखरदंडामध्ये, कारण की दोर दाब हा हा लाकडी साखरदंडामध्ये संभाजीराजांना बांधलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये संभाजीराजे आपली ताट मान करून त्या औरंगजेबासमोर उभे आहेत. आणि माझ्या संभाजीराजांची व्यवस्था एका 8 फुटाच्या बंडलमध्ये करण्यात येते. त्यावेळेस तो औरंगजेब ज्या वेळेस माझा संभाजीराजा त्याला पकडण्यात येतं, संभाजीराजा समोर उभा आहे, त्यावेळेस तो औरंगजेब विचारतो, क्यों संभा, बोल संभा, हार किसकी और जीत किसकी? त्यावेळेस माझा संभाजीराजा म्हणतो, अरे औरंग्या, हार कुणाची जीत कुणाची काय विचारतो, हार कुणाची जीत कुणाची काय विचारतो? अंगात जर एवढीच रग असेल, जर तुझ्या बापात ताकद असेल तर हात मोकळे कर आणि माझ्या हातामध्ये तलवार दे, मग तुझ्या बापाला सांगेल हार कुणाची जीत कुणाची.
माझ्या संभाजीराजांची व्यवस्था एका 8 फुटाच्या पंडालमध्ये करण्यात येते, एका 8 फुटाच्या टेंटमध्ये करण्यात येते. त्या 8 फुटाच्या पेंडाला एका 4 फुटाचं गेट करण्यात येतं, 4 फुटाचं गेट करण्यात येतं. त्या औरंग्याला माहिती होतं की ह्या संभाजीराजाचा बाप शिवाजीराजा आणि हा संभाजीराजा आयुष्यभर कोणासमोर झुकला नाही, वाकला नाही, नतमस्तक झाला नाही. पण आज सरते शेवटी याला आज माझ्या दरबारात नतमस्तक व्हावे लागेल. ज्या वेळेस संभाजीराजांची व्यवस्था त्या 8 फुटाच्या पंडालमध्ये करण्यात येते, 4 फुटाचं गेट करण्यात येतं, संभाजी महाराजांना नेण्यात येतं, त्यावेळेस माझे संभाजीराजे आपली मान झुकवत नाही, या मराठी मुलखाचा स्वाभिमान गहाण ठेवत नाही, तर माझे संभाजीराजे आपले दोघी गुडघे खाली टेकतात आणि रेंगाळत रेंगाळत त्या पेंडालमध्ये आत जातात. पण या मराठी मुलखाचा स्वाभिमान, शिवछत्रपतींचा अभिमान आणि आपला देव देश धर्माचा अभिमान संभाजीराजे कधीच गहाण ठेवत नाही. त्यांचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि या महाराष्ट्राचा राजा होता 9 वर्ष, ज्या राजाच्या डोक्यामध्ये जिरटेप होता, त्या राजाच्या डोक्यामध्ये मरणाच्या वेळेस विदूषकाची टोपी घातली गेली. ज्या राजानं आयुष्यभर सह्याद्रीचं संगीत ऐकलं, त्या संभाजीराजांच्या कानामध्ये फक्त ओतलं गेलं तर शिसच. ज्या राजानं या हिंदवी स्वराज्याच्या छत्रपतींचा पोशाख परिधान करावा, त्या संभाजीराजांच्या अंगामध्ये विदूषकाचे कपडे घालण्यात आले. माझ्या संभाजीराजांना हाल हाल करून मारण्यात आलं. तो औरंगजेब म्हणत होता, लाल संभा की आंखें निकालना, लाल संभा की आंखें निकालना. तेव्हा तो आशम हातामध्ये 2 लाल बुंद तपलेला सळ्या घेऊन जातो. लाल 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 बुंद तपलेला सळ्या जेव्हा तो आशम घेऊन जातो संभाजी महाराजांसमोर, तेव्हा त्या सैनिकाला सुद्धा दया येते. तो आशम सांगतो, अरे संभा क्यों मर रहा है रे संभा, कुछ वक्त के लिए इस औरंगजेब का कहना मान ले रे संभा, कुछ वक्त के लिए, सिर्फ कुछ वक्त के लिए. पण माझे संभाजीराजे म्हणतात, माझा देव देश धर्म वाचवण्यासाठी माझ्या अंगाची कातडी जरी काढली तरी मी माझा धर्म बुडवणार. जेव्हा ते लाल लाल आसंड लाल सड्या जेव्हा माझ्या संभाजीराजाच्या डोळ्यामध्ये खुपसल्या जातात, सर्व दिशा आवाज होतो, रक्ताचा महापूर व्हायला लागतो. पण तरी सुद्धा माझ्या संभाजीराजाच्या तोंडामध्ये फक्त जगदंब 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 एवढे शब्द आहेत. संभाजीराजांच्या अंगावरची कातडी काढण्यात येते, संपूर्ण अंग सोलण्यात येतं. आई डोळ्यासमोर चित्र आणा, संपूर्ण अंगाची कातडी सोलून काढली, एखादा बोकड जसा सोलावा अगदी त्या पद्धतीनं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल 40 दिवस त्या औरंगजेबाचे क्रूर अन्याय अत्याचार सहन करण्याची ताकद फक्त या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकाच माणसामध्ये होती. त्यांचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आहे.
एखादा बोकड जसा सोलून काढावा त्या पद्धतीने संभाजी महाराजांना सोलण्यात जातं. रोज एक शरीराचा भाग सोलण्यात येतो. सोललेल्या भागावर गरम मिठाचं पाणी टाकण्यात येतं. संपूर्ण अंगाचा दाह होतो. तरी सुद्धा माझे संभाजीराजे आपला धर्म बुडवायला तयार नाहीत, धर्मांतर करायला तयार नाहीत. आई, घरात तुम्ही काकडी कापतात ना, काकडी ज्या पद्धतीने काकडी कापतात त्या पद्धतीने संभाजी महाराजांचे छोटे छोटे तुकडे करण्यात येतात. भेंडी कापतात ना तुम्ही, त्या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करण्यात येतात. गाठोडा बांधण्यात येतं आणि एका नदीमध्ये फेकल्या जातं. आणि ज्या वेळेस माझ्या संभाजीराजांचं प्रेत वढू बुद्रुकच्या लोकांच्या हाती येतं, ज्या प्रकारे एखाद्या झेंडूच्या फुलांचा हार शिवावा, अगदी त्या पद्धतीनं माझ्या संभाजीराजांच्या देहाचे एक एक तुकडे शिवले जातात आणि संभाजीराजांवर अंत्यसंस्कार केले जातात. तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला, हमारी तो चार औलाद है पर सब गधों की फौज. कितना खुशकिस्मत हो शिवा जिसने ऐसी औलाद पैदा की. हमारी तो चार औलाद है पर सब गधों की फौज. तो औरंगजेब म्हणत राहिला, सचमुच कितना खुशकिस्मत है हो शिवा, सचमुच छावा है छावा शेर का. हमने आंखें निकाल दी उसकी, पर उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने जुबान काट दी उसकी, पर उसके जुबान ने मांगे नहीं दो लफ्ज हमारे सामने. हमने घुटने काट दिए उसके, पर उसने नहीं टेके घुटने हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, पर उसने नहीं झुकाई गर्दन हमारे सामने. हमने हाथ काट दी उसके, पर उसने नहीं फैलाए हाथ हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला, तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला. आणि याला म्हणतात निष्ठा.